नमस्कार श्रोते हो, इंद्रधनुष्यच्या आजच्या कार्यक्रमात मी रेडिओ सखी पूर्णिमा साठे आपलं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, आज आपण स्टुडिओमध्ये चिपळूण तालुक्यातील खेरडी या गावामधील प्रशांत दाभोळकर यांना इथे बोलावलंय. नमस्कार, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार, धन्यवाद.
त्यांनी कोल्हापूर इथे झालेल्या ट्रायथलॉन स्पर्धेमध्ये IRON MAN हा प्रतिष्ठेचा किताब मिळवलाय. सर, खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
मला अर्थातच पहिला प्रश्न असा पडतोय की याची सुरुवात नेमकी कशी झाली आणि ही जी तुमची स्पर्धा झाली यामध्ये नेमके काय काय प्रकार येतात?
मुळात ह्या स्पर्धेची जी सुरुवात आहे ही वर्षातनं एकदा होतच असते कोल्हापुरामध्ये.
बर.
राहिला विषय ह्याच्यामध्ये मी कसा वळालो, तर सायकलिंग हा आपल्या शालेय जीवनातील एक सुरुवातच असते की आपण शाळेत जेव्हा जातो तेव्हा शाळेतनं सायकलिंगनी बऱ्यापैकी जातो.
बरोबर.
त्यावेळेस आम्ही देखील सायकलिंगने जात होतो. आणि त्याच असं मधल्या पिरियडमध्ये असं झालं की 2023ला मी सायकलिंग क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थाने माझी एंट्री झाली.
बर.
चिपळूणमध्ये क्लब आहे, सायकलिंग क्लब, त्याच्या माध्यमातून मी सायकलिंग चालू केली आणि त्या क्लबमध्ये जॉईन झाल्यानंतर मी सायकलिंग माझ्या चालू केली. माध्यमातून आम्हाला असं समजायला आलं की अशा विविध प्रकारच्या स्पर्धा घेतल्या जातात म्हणून ट्रायथलॉन स्पर्धा घेतल्या जातात. आणि त्या ह्याच्याने कोल्हापूरमध्ये ॲक्च्युली मी 2024लाच ह्या स्पर्धेमध्ये मला भाग घ्यायचं होतं, पण माझ्या पायाला थोडी दुखापत झाल्यामुळे मी त्यावेळेस ते कॅन्सल केलं आणि 2025ला हे करायचं हे निश्चय केलाच होता.
अच्छा.
आणि त्या स्पर्धेचं स्वरूप जे ट्रायथलॉन जे स्पर्धा आहे आयर्नमॅनची, त्या स्पर्धेचं स्वरूप असं आहे की त्याच्यामध्ये 900 मीटर पोहणे, त्याच्यानंतर 90 किलोमीटर सायकलिंग असते आणि 21 किलोमीटर रनिंग असते.
अच्छा.
आणि ह्या संपूर्ण स्पर्धेसाठी तुम्हाला 10 तास दिले जातात.
बर, म्हणजे एका पाठोपाठ हे सलग करायचं असतं.
10. हां, सलग. असं ही स्पर्धा सकाळी 6 वाजता चालू होते आणि तिथून पुढे तुम्हाला 10 तास, 10 तासामध्ये ही तुम्हाला स्पर्धा पूर्ण करायची असते.
अच्छा.
त्याच्यामध्ये पहिल्यांदा स्विमिंग असतं, त्याचं कट ऑफ टायमिंग 1 तास 30 मिनिटाचं होतं. त्याच्यानंतर सायकलिंग होतं 90 किलोमीटर, त्याचं कट ऑफ टायमिंग 5 तास काहीतरी होतं. आणि त्याच्यानंतर तुमचं 21 किलोमीटर रनिंग, त्याचं कट ऑफ टायमिंग 3.5 तास होतं.
बर.
असं टोटल ओव्हरऑल मिळून 10 तासाची ही स्पर्धा असते.
अच्छा.
त्या स्पर्धेचं स्वरूप हे असं होतं.
अच्छा. आत्ता जे तुम्ही सांगताय की 10 तास तुमचा स्टॅमिना टिकून राहणं हे फार गरजेचं आहे.
हां. हो.
मग एकदम काही आपण ह्या स्पर्धेसाठी उतरू शकत नाही, तर याची नेमकी तयारी ही कशा पद्धतीने, किती वर्ष, कशा पद्धतीत चालू केली होती?
नाही, बरोबर. बरं, चांगला प्रश्न केलात तुम्ही मला. हे आता तुम्ही जे म्हणता की ह्याचा स्टॅमिना टिकू, बरोबर तुमचा प्रश्न आहे. 2023ला मी हे सायकलिंग जॉईन केलं होतं. सायकलिंग क्षेत्रामध्ये आल्यानंतर त्याच्यामुळे माझे आपोआप माझा स्टॅमिना वाढला होता. कारण ज्यावेळेस मी सायकलिंग चालू केली त्यावेळेस पहिल्यांदा मी 5 किलोमीटर चालवणे, 5वरनं 7 किलोमीटर, 7 वरनं 10, 10 वरनं 25 असा हळूहळू स्टॅमिना वाढत गेला.
हं.
आणि आता आम्ही नाही म्हटलं तरी नॉनस्टॉप 100-150 किलोमीटर सायकलिंग आम्ही सहज करतो.
बरं. वाह! हं, हं.
आणि त्याच्या तो 2023 पासूनची जी प्रॅक्टिस चालू होती ते आज तगात प्रॅक्टिस न चुकता आम्ही चालू केली.
हं, हं, हं.
राहिला विषय रनिंग हा मी पूर्वीपासून मी करायचोच, पहिल्यापासून, म्हणजे 95पासून मी करायचोच आणि ती माझी ताकद पहिल्यापासून होतीच.
हं. अच्छा.
आणि स्विमिंग हा आम्ही शेतकऱ्यांचा मुलगा असल्यामुळे वाशिष्ठी नदीमध्ये आम्ही पोहायला जायचोच आणि त्या माध्यमातून तिथं प्रॅक्टिस व्हायचीच.
हं, हं, हं. अच्छा.
आणि ज्यावेळेस खऱ्या अर्थाने ह्या स्पर्धेला ची तयारी करायची होती आणि स्पर्धेमध्ये ह्याचं टायमिंग 1 तास 30 मिनटं असल्या, कट ऑफ टाईम असल्यामुळे ते माझं टायमिंग बसत नव्हतं.
हं.
त्याच्यासाठी मी परत पुन्हा एकदा वाशिष्ठी नदीमध्ये पोहण्याची प्रॅक्टिस चालू केली आणि त्याच्यानंतर आमच्या चिपळूण नगरपालिकेचं स्विमिंग पूल आहे त्याच्यामध्ये मी माझी प्रॅक्टिस चालू केली आणि त्या कंटिन्यू प्रॅक्टिस चालू असल्यामुळे माझा स्टॅमिना वाढत गेला आणि ते हे मला शक्य सहज झालं. परंतु दिवसातनं माझी ज्यावेळेस स्पर्धा डिक्लेअर झाली, स्पर्धा डिक्लेअर झाल्यानंतर दिवसातनं मी 6 तास याची प्रॅक्टिस करायचो. मग त्याच्यासाठी मी 2 तास सायकलिंग, 2 ते 2.5 तास सायकलिंगला द्यायचो, 1-1.5 तास पोहण्याला आणि उर्वरित माझा वेळ जो होता तो मी रनिंगला द्यायचो.
हं, हं. अच्छा.
अशी माझी प्रॅक्टिस चालू असायची.
हं, हं. आता एका ठराविक पिरियडमध्ये जसं तुम्ही मगाशी म्हणालात तसं की 1 तास 30 मिनिटं किंवा 2 तास हे जे तुम्हाला परफेक्ट टायमिंग दिलेलं होतं त्या त्या ॲक्टिव्हिटीजसाठी, मग ते त्या वेळेत पूर्ण होणं यासाठी काही ट्रेनिंग स्पेशल त्याचं तुम्ही काही असं घेतलं होतं का?
हो हो हो, टायमिंग, हो हो हो. हां. नाही, ट्रेनिंग असं काय म्हणता येणार नाही. चिपळूण सायकलिंगमध्ये जे आता आमच्या क्लबमध्ये जी लोकं आहेत ते सगळेच माझे ट्रेनर होते.
हं.
प्रत्येकजण मला काहीतरी आयडिया द्यायचं. आता स्विमिंगचं सांगायचं म्हटलं तर आमच्या श्रीराम दांडेकर एक सदस्य आहेत, त्यांनी मला काही टिप्स दिल्या होत्या. त्याच्यानंतर आयर्नमॅन गणपते सर म्हणून आहेत, ते डबल आयर्नमॅन झालेले आहेत.
हो.
त्यांनी मला एक असं सजेशन दिलं होतं की प्रशांत, जर का तुला ह्या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा असेल तर कमीत कमी तुला दिवसातनं 1 तास हे तुला पोहण्यासाठी द्यावंच लागेल आणि 1 तास तू पाण्यात राहिलाच पाहिजे कंटिन्यू पोहत, म्हणजे तुझा स्टॅमिना आपोआप वाढत जाईल.
हं, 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 हं.
आणि त्यांच्या सल्ल्यानुसार मी स्विमिंग पूलमध्ये 1 ते 1.5 तास पोहायचो आणि तो स्टॅमिना आपोआप वाढून त्यांच्या सहकार्यामुळे हे इथपर्यंत होऊ शकलं ते स्विमिंगचं.
हं. बरोबर. हं. आता प्रत्यक्ष जेव्हा आपण स्पर्धेला जातो त्यासाठी आपण मगाशीच म्हटलं की स्टॅमिना किंवा तो दिवस आपलं आरोग्य हे चांगलं राहणं अतिशय गरजेचं आहे.
हो. येस.
म्हणजे कसं होतं, आपण जेव्हा दुसऱ्या ठिकाणी जातो तेव्हा तिथलं कदाचित हवामान बदलू शकतं, त्याचाही परिणाम आपल्यावरती होऊ शकतो किंवा पाणी असेल, तिथलं जेवण असेल, तर मग त्याच्यासाठी काही वेगळे प्रयत्न केले होते?
येस. हो. नाही, त्याच्यासाठी वेगळे असं प्रयत्न केले नाही आणि सगळ्याच हवामानाची मला सवय असल्यामुळे तसं काही वाटलं नाही.
हं, हं.
हां.
यासाठी वेगळ्या आहाराची काही गरज असते का?
हां. नाही, बरेच जण ह्या गोष्टीचा एक करतात की वेगळा आहार करतात, परंतु मी माझ्या खाण्यापिण्यामध्ये कोणताही बदल केलेला नाही.
हं. हं.
जे मला जेवायचं आहे ते मी रेग्युलर जे आपण सर्वसामान्य माणूस जेवतो तेच जेवतो, त्याच्यामध्ये काही बदल केली नाही, कोणत्याही प्रकारचा डाईट केलेला नाही, काही नाही.
हं.
फक्त एकच माझा नियम आहे की मी दुपारी 1 वाजता जेवतो आणि रात्री मी 9 त्याच्या आधीमध्ये मी काहीच खात नाही. आणि सकाळचा बुधवार, गुरुवार, शुक्रवार असा काय असेल तर मी नाश्ता थोडासा करतो, इतर वेळेस मी बाकीचं बाहेरचं काहीच खात नाही, वर्ज्य करतो.
अच्छा. बरं, बरं.
हे तुमचं आहाराचं गणित आहे.
हां, हे आहाराचं गणित आहे.
हे पूर्णपणे घरचा आहार.
हो, घरचा आहार, घरचा आहार. मी बाहेरचं 99% टाळतो.
अच्छा.
क्वचित एखादा आता घरात किंवा काय असेल फॅमिलीपैकी तर बाहेर जेवायला जातो. इतर वेळेस मी 99% टाळतो.
वेळेचं गणित हे फार महत्त्वाचं असतं अशा स्पर्धांमध्ये.
होय होय.
मग त्यासाठी नेमकी कशी तयारी केलीत?
आता सायकलिंगच्या बाबतीत आता कटआउट टाईम मला 5 तासाचा होता. सायकलिंगचं सांगायचं मग तर सकाळी आम्ही 5 वाजता उठायचो, सायकलिंग चालू करायचो.
हं.
परंतु लक्षात असंच की आपल्याला 5 तासाच्या आत 90 किलोमीटर संपवायचं आहे. परंतु ह्या स्पर्धेला त्याचं एक वैशिष्ट्य म्हटलं तर 3 तास 30 मिनिटात मी 90 किलोमीटरचं अंतर कट केलं.
बरं.
हे रोजची प्रॅक्टिस असल्यामुळे आणि एक 27 चे 8 24-25च्या स्पीडने मी सायकलिंग करून हे माझं पूर्ण झालं होतं.
हं, हं. अच्छा. यासाठी सायकल काही वेगळी असते?
हां, रूढी प्रकारची एक सायकल असते, तिचं वजनानं हलकी असते, ऐकलं का, त्याच्यामुळे त्याच्यावरनं ते शक्य होतं.
हं, हं.
आणि ते त्याच्यात थोडीशी गिअरची सिस्टीम असते त्याला.
अच्छा.
परंतु गिअर जरी लोकांचा एक गैरसमज असतं की बाबा हा चढ चढतोय तो गिअर आहे, नाही, तो गैरसमज आहे. कारण गिअर फक्त जो आपण असतो तो काय करतो की चढामध्ये गेल्यानंतर ते रेग्युलर ह्याच्यामध्ये येण्यासाठी आपण गिअर शिफ्ट करतो. परंतु तुम्हाला सायकल चालवताना हे पाय तुमचे कंटिन्यू चालले तरच, पॅन्डल मारलात तरच तुम्ही सायकलिंग होऊ शकते, नाहीतर तुमचा पॅन्डल मारता तुम्ही थांबता जागेवर सायकल उभी राहते, असं आहे ते.
हं. अच्छा. या सगळ्या ह्याच्यामध्ये तुमचे गुरु कोण होते?
मी आता ह्याच्यामध्ये गुरु म्हटलं तर तसं कोणीच नाही, परंतु चिपळूण सायकलिंग क्लबचे जेवढे माझे सदस्य आहेत त्यातला नवीन असो जुना असो त्यांच्याकडनं मला काही ना काहीतरी शिकायला मिळालं होतं आणि त्याच्यामुळे हे माझे सगळेच गुरु असतील तर ते माझे चिपळूण सायकलिंग क्लबचे सगळेच सभासद.
हं. बरोबर. हं, हं, हं.
हां.
या सगळ्या ह्याच्यामध्ये कुटुंबाची साथ खूप महत्त्वाची असते, तर त्याबद्दल काय सांगाल?
चांगला प्रश्न केलात की कुटुंबाची साथ म्हणायचं म्हटलं तर त्यांची एक महत्त्वाची साथ असल्याशिवाय ह्या गोष्टी आपण करूच शकत नाही.
बरं.
त्याच्यात मिसेस असेल, माझ्या 2 मुली आहेत, माझी दोन्ही भावंड आहेत, आई वडील, ह्या सगळ्यांचा मला पाठिंबा चांगल्या प्रकारे असायचा. मी कुठेही गेलो तरी मला ते प्रोत्साहन करायचे की तू जा, तू हे करू शकतो, त्याच्यामुळे तो एक पाठिंबा असायचा. माझ्या मुलींबद्दल सांगायचं म्हटलं तर मी ज्यावेळेस सकाळचा रोज सायकलिंगला 5ला होतो तर रात्री माझ्या आधी पूर्वतयारी माझ्या मुली करतात.
बरं.
माझे जर्सी म्हणा, माझा हेल्मेट म्हणा, माझा गॉगल म्हणा किंवा माझे हँडग्लोव्ज म्हणा, हे सगळं आदल्या रात्रीच माझी पूर्ण तयारी करून ठेवलेली असते.
हं.
म्हणजे सकाळी मी उठलो की फक्त ते सगळं चढवायचं अंगावरती आणि सरळ निघून जायचं.
हं.
माझी एवढी काळजी माझी मुलं घेतात, त्याच्यामुळे त्यांचा तो मला दोन्ही, माझ्या मुलीचा एकीचं नाव प्रांजल, एकीचं श्रावणी आणि पत्नीचा मला कायम सपोर्ट असतो. तिचा फक्त सकाळी मी सायकलिंगला बाहेर पडलो की 8:30 वाजता एक मला फोन असतो की कुठपर्यंत आलात म्हणून, आणि 50 किलोमीटर मी नेहमी सायकलिंग करतो आणि त्याच्यामुळे ते एवढंच विचारते आणि फोन ठेवते.
बरं.
म्हणजे त्यांचा मला चांगला मोलाचा सपोर्ट आहे.
हं, हं. कुटुंबाची साथ असेल तरच माणूस जिद्दीने काही करू शकतो.
100%, त्यात काय प्रश्नच नाही. म्हणजे कुटुंबाची साथ नसेल तर होऊच शकत नाही.
कसं असतं, सायकलिंग, स्विमिंग, रनिंग हे प्रत्येकजण करत असतं आपापल्या पातळीवरती.
हो, होय,
पण जेव्हा एखादी स्पर्धा असते तेव्हा ते एखाद्या विशिष्ट पद्धतीत, नियमामध्ये आणि वेळेमध्येच करणं गरजेचं असतं.
हो, हो,
तर या स्पर्धेमध्ये ज्यांना कोणाला भाग घ्यायची इच्छा असेल तर त्यांना काय सांगाल तुम्ही, कशा पद्धतीत त्यांनी तयारी करावी?
पहिली गोष्ट म्हणजे जर का ह्या स्पर्धेमध्ये कोणाला भाग घ्यायचा असेल तर त्यांनी पूर्वतयारी असल्याशिवाय उतरू नये. पहिली गोष्ट, मजाक म्हणून कुणीच जाऊ नये. पूर्वतयारी करायची, त्याच्यासाठी तुम्हाला रोज प्रॅक्टिस करायला लागेल. म्हणजे एखादी गोष्ट तुम्हाला करायला पाहिजे तर तुम्हाला वेळ काढायला पाहिजे. म्हणजे म्हणतो ना, आवड असेल तर सवड, तुम्हाला सवड काढली पाहिजे, तर ह्या सगळ्या गोष्टी इझी होऊ शकतात. ह्याच्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस करणे, एकदा तुमची प्रॅक्टिस झाली आणि त्या गोष्टीची आवड झाली तर ह्या गोष्टी आपोआप होऊन जातात. सायकलिंग क्षेत्रामध्ये मी आलो, मी मुळात पहिला स्पोर्ट्सचा मला पहिल्यापासून आवड आहे. मी ब्लॅक बेल्ट आहे, कराटेमध्ये मी ब्लॅक बेल्ट आहे.
वा वा,
पण त्याच्यानंतर काही माझ्या व्यवसायामुळे त्या काही गोष्टी मला सोडायला लागल्या. त्याच्यानंतर मी परत सायकलिंगमध्ये जॉईन केलं. पण त्याच्यानंतर जी सायकलिंग जॉईन केली ते कंटिन्यू मी करत बसलो. आज 2023पासून मी 40,000 किलोमीटर सायकलिंग केली आहे.
बर.
आणि मग ते कंटिन्यू असल्यामुळे ते माझं सांगण्याचं लोकांचा एकच सल्ला आहे की तुम्ही कंटिन्यू सगळं केलं तर तुम्ही आरामात कोणत्याही स्पर्धेमध्ये भाग घेऊ शकता आणि तुम्ही त्याच्यात यशस्वी होऊ शकता.
सातत्य हे फार महत्त्वाचं.
सातत्य हे महत्त्वाचं आहे याच्यामध्ये, सातत्य हे महत्त्वाचं आहे.
बरोबर. म्हणजे केवळ मला आवडतं म्हणून करायचं नाहीये.
नाही, तुम्हाला आवड असली की तुम्हाला आवडतं म्हणून करता, पण आवडतं म्हणून करता करता तुम्ही बरोबर स्पर्धेमध्ये भाग आपोआप घेता. मी आवड म्हणून ह्या क्षेत्रामध्ये आलो आणि मग पुढे मला स्पर्धेचे हे दिसायला आणि मी प्रत्येक आता कुठेही छोट्या मोठ्या स्पर्धे असल्या तर मी जातो.
अच्छा.
हां.
भविष्यामध्ये काय स्वप्न आहेत?
भविष्यामध्ये माझं टायगर मॅन म्हणून एक स्वप्न आहे, ते मला करायचंच आहे.
अच्छा.
आता मला ॲक्च्युली K2K म्हणजे कन्याकुमारी टू काश्मीर देखील माझ्या डोक्यात आहे, करायचं आहे.
बर बर.
आता माझा चान्स चुकला, आम्हाला ते समजलं नाही, आम्हाला थोडंसं लेट समजलं, म्हणजे तारीख उलटून गेली आणि समजलं आणि लोकं तिकडे रवाना झाले.
अच्छा.
ते एक स्वप्न आहे, ते करणार आपण.
अच्छा.
आणि टायगर मॅन म्हणून आहे, ते आपण एक करणार. टायगर मॅनची एक मॅडम कसं असतं स्पर्धा आहे की 5 किलोमीटर स्विमिंग असतं, त्याला 200 किलोमीटर सायकलिंग असतं आणि 50 किलोमीटर धावायचं असतं.
अच्छा.
आणि ह्या सर्व गोष्टीला तुम्हाला, ह्या सर्व ॲक्टिव्हिटीजला तुम्हाला 20 तास दिले असते आणि 20 तासामध्ये हे तुम्हाला कंप्लीट करायचं असतं.
बर. अच्छा.
तर ते एक स्वप्न आहे, ते आपण करूच.
बरोबर आहे.
हां
तुम्ही सुरुवातीपासून सांगतायतच की स्पोर्ट्समध्ये तुम्हाला प्रचंड आवड आहेच.
हां
तर सायकलिंग हा जो तुमचा अगदी आवडता विषय आहे, तर यामध्ये आणखीन कोणकोणत्या राईड्स तुम्ही केल्या आहेत?
हां, एक चांगला प्रश्न केलात मॅडम तुम्ही. सायकलिंग क्षेत्रामध्ये एक BRM म्हणून तर इव्हेंट असतो. ते कसं असतं, त्याच्यामध्ये एका कॅलेंडर म्हणजे 200 किलोमीटर, 300 किलोमीटर, 400 आणि 600 किलोमीटर ह्या 5 राईड्स तुम्ही पूर्ण केल्यात की त्याच्यानंतर तुम्हाला सुपर रँडोरियर म्हणून हा किताब दिला जातो.
बर.
आणि ते आपण 2023ला केलेलं होतं.
अच्छा.
त्याच्यामध्ये 200 किलोमीटर, 300 किलोमीटरची राईड, 400 किलोमीटर आणि 600 किलोमीटर अशा राईड पूर्ण केल्या.
बर.
आणि 2023ला मी पहिला सुपर रँडोरियस बनलो.
अरे वा.
हां, आणि त्याच्यानंतर 1000 किलोमीटरची BRM असते. 1000 किलोमीटरच्या BRMला तुम्हाला 75 तास दिलेले असतात. त्याच्यामध्ये तुमचं जेवण, टायमिंग सगळं इन्क्लूड असतं, जेवण वगैरे सगळं जे काही झोपणार वगैरे असेल तर तुम्ही त्यात ते टायमिंग इन्क्लूड असतं, त्या पूर्ण तुम्ही हे पूर्ण करायचे.
अच्छा. बरं, बरं.
ती स्पर्धा मी 73 तास आणि 20 मिनिटात फिनिश केली होती त्यावेळेस 2023ला, ती पण 2023ला होती.
अच्छा. हं, हं. हं.
आणि आता लेटेस्ट एक LRM म्हणून स्पर्धा होती, 1200 किलोमीटरची स्पर्धा, ती पाटणमध्ये चालू झाली. ती आपल्या बीडपासून एक गाव आहे त्याच्या, आणि तिथनं रिटर्न अशी करून ती 1200 किलोमीटरची स्पर्धा होती. तिला तास दिले होते 90 तास, 90 तासात ते फिनिश करायची असते.
बरं. अच्छा.
ती मी स्पर्धा 86 तास आणि 50 मिनिटात पूर्ण केली होती.
हं, हं, हं.
आणि त्या स्पर्धेमध्ये मी ओव्हरऑल त्या 3 दिवसामध्ये फक्त 4 तास झोपलो होतो, बाकी दिवस रात्र ती सायकलिंग आमची चालू होती.
बापरे! अच्छा.
आणि माझ्याबरोबर आमच्या चिपळूण सायकलिंग क्लबचे एक राघव खर्चे आणि डॉक्टर मनीषा वाघमारे होते, त्यांनी देखील माझ्याबरोबर फिनिश केलं ते.
अच्छा. हं, हं, हं. आत्ता तुम्ही जे मगासपासून सांगतायत की 30 तास, 70 तास, 90 तास, तर हे सगळं करण्यासाठी जी सायकल आहे तिचं सुद्धा मेंटेनन्स ठेवणं फार महत्त्वाचं असेल.
हो. हां. हो.
कशा पद्धतीने ठेवलं जातं?
हां, आता सांगतो त्याचं मेंटेनन्स कसं. आता आपण जर काही इथे असेल तर आपण नेहमीसारखा एखादा मेकॅनिकल बघा त्याच्यानं करून घ्यायचं, परंतु स्पर्धा चालू असताना सायकलला काय प्रॉब्लेम झाला असेल, उदाहरणार्थ पंक्चर, तर आमच्या चिपळूण सायकलिंग क्लबच्या सदस्यांनी आम्हाला हे सगळं शिकवलेलं आहे की पंक्चर कसं काढायचं, कारण ते बाहेरच्याला काढायला अलाउड नाही, ते तुमचं तुम्हीच काढू शकता.
हं. अच्छा. बरं.
त्याच्यामुळे त्या पंक्चरचा विषय असेल तर आमच्या सगळ्यांसाठी ते सोपं आहे, ते आम्ही करतो, 15 मिनिटात पंक्चर काढतो आणि पुढे मार्गस्थ होतो.
हं, हं, हं. बरं.
ते त्या एवढं होतं, त्याच्यामुळे काय त्याची काय अडचण येत नाही आम्हाला.
हं, हं, हं.
त्याचं मेंटेनन्स त्या पद्धतीने आम्ही करतो.
अच्छा.
फक्त मेजर काय प्रॉब्लेम आला, पण ज्या ठिकाणी तुमची स्पर्धा चालू झाली त्या तुम्ही दुकानात जायचं, ते सायकलच्या तिथनं ते रिपेअरिंग करून परत तिथे यायचं आणि तिथनं परत ती स्पर्धा चालू करायची असते.
अच्छा.
हां, त्याच्यासाठी ऑर्गनायझर जे असतात त्यांना ही पहिली पूर्वकल्पना दिली पाहिजे, द्यायला लागते की माझी सायकल अशी अशी तर प्रॉब्लेम झालेला आहे, मेजर प्रॉब्लेम आहे, तर त्यांची परमिशन घ्यायची आणि मग जायचं असतं असं.
हां, हां. अच्छा. ते दुरुस्त करून पुन्हा आपण त्या स्पर्धेमध्ये.
पण हाय त्याच ठिकाणी हां हां सहभाग होऊ शकता आणि तर हाय तिथेच येऊन तिथे बिघडले तिथनंच तुम्ही चालू करायची असं.
बरोबर, बरोबर. बरोबर. सर, सुरुवातीला जे आपण म्हटलं की ट्रायथलॉन स्पर्धेमध्ये तुम्ही आयर्नमॅनचा किताब मिळवला आहे, तर आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की नेमका त्या दिवशी तुम्ही ही स्पर्धा कशा पद्धतीने पार पडलीत?
येस. स्पर्धा ही चांगल्या पद्धतीने पार पडली, परंतु आदल्या दिवशी जो एक प्रसंग झाला तो मी तुम्हाला इथे सांगू इच्छितो.
हं.
स्पर्धा चालू व्हायच्या आधी सगळी सायकल चेक केली जाते आतमध्ये आणि ती सायकल आतमध्ये तुमच्याकडे जमा करायला लागते आपली.
बरं.
परंतु आदल्या दिवशी आम्ही 4 तारखेला गेल्यानंतर, माझी सायकल घेऊन गेल्यानंतर 4 तारखेला गेलो होतो आम्ही, तर आम्हाला एक तिथे राईड मारायची होती, मतलब रूट काय आहे ते बघायचं होतं म्हणून राईड मारायला गेलो.
हं, हं.
मी आणि माझा अंकुश जंगम म्हणून आहे तो आणि मी राईड मारायला गेलो होतो. आणि राईड मारायला गेल्यानंतर माझ्या सायकलचा ब्लास्ट झाला, म्हणजे सायकलचा टायर फुटला आणि त्याच्यामुळे माझ्या सायकलची रिंग ही बेंड झाली आणि त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम झाला की आता इव्हेंट 5 तारखेला सकाळी आहे, 6 वाजता चालू होणार आहे आणि आदल्या दिवशी सायकल जमा करायच्या आधी आम्ही एक राऊंड मारूया म्हटलं की बाबा रूट काय तो चेक करूया आणि त्या हिशोबाने उतरलो आणि सायकलचं 17 किलोमीटर सायकलिंग केली आणि तो ब्लास्ट झाला आणि त्याच्यानंतर रिंग, त्याच्यामुळे रिंग बेंड झाली.
बरं. हं. हं.
रिंग बेंड झाल्यामुळे आमचा मोठा प्रश्न पडला की आता करायचं का.
बरोबर.
मग कोल्हापुरामध्ये एक आमचे मार्गदर्शक आहेत की ते आमच्याबरोबर इव्हेंट बरेचसे इव्हेंटला असतात, मग त्यांना मी कॉल केला, ते दोघांना एक पलूसमधले, त्यांना दोघांना फोन केला की असं असं माझ्या सायकलचा प्रॉब्लेम झाला.
हं.
मग दोघांनी पण मला सजेशन दिले की असं असं एक दुकान आहे, तिथे तुम्ही जाऊन या, तिथे तुमचं सायकलचं काम होऊन जाईल.
बरं.
मी म्हटलं ठीक आहे. मग तिथे गेलो, सायकलच्या दुकानात गेलो आणि तिथे बघितलं, त्याला दाखवली सायकल. तो म्हटलं हे होणं शक्य नाही, कारण ज्या आमच्या आम्ही सायकल वापरतो त्याच्या रिंग्स वगैरे लगेच अवेलेबल होत नाही, त्याच्यासाठी त्या मुंबईवरनं पुण्यावरनं मागवायला लागतात, अवेलेबल होऊ शकत नाही.
बरोबर. हं, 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 हं.
म्हणजे मग म्हटलं ठीक आहे, मग आता करायचं काय? एक तर पर्याय होता की हे सोडून द्यायचं आणि निघून जायचं, परंतु माझ्याबरोबर जे अंकुश जंगम म्हणून असतो, तो माझी एक प्रकारची सावली आहे, प्रत्येक अडीअडचणीला तो माझ्या कायम होतो.
हं. अच्छा.
त्यांनी काय केलं, त्याच्या सायकलचा टायर काढला, माझ्या सायकलला बसवला आणि तो सायकलला बसवल्यानंतर मी थोडंसं श्वास घेतला की बाबा आता आपण ही स्पर्धा पूर्ण करू शकतो.
हं, हं.
आणि मग ती सायकल आम्ही त्याच्यामध्ये जमा केली आणि दुसऱ्या दिवशी स्पर्धेला होतं.
अच्छा.
ते त्याचे माझ्यावर खूप उपकार आहेत त्या त्या दिवसासाठी.
नक्कीच, नक्कीच.
हां,
कारण तो जर टायर बदलला नसता तर तुम्हाला कदाचित तिथून माघारी फिरायला लागलं असतं.
तर फिरायला लागलं असतं 100%, 100% ते पार ते यायला लागलं असतं मला.
<chuckles> हं, हं.
आता ही स्पर्धा ज्यावेळेस चालू झाली, सकाळी 6:30ला चालू झाली, पण त्याच्यामध्ये पहिलं स्विमिंग असतं. स्विमिंगमध्ये आम्ही पहिल्यांदा उतरलं आणि स्विमिंगचं टायमिंग 1 तास 30 मिनटं होतं. मला स्विमिंगची प्रॅक्टिस थोडीशी कमी असल्यामुळे अडचण होती, परंतु त्या दिवशी मी 1 तास 27 मिनटामध्ये ते स्विमिंग माझं पूर्ण झालं.
अच्छा.
हां, आणि त्याच्यानंतर सायकलिंग होतं. त्याच्यानंतर स्विमिंग करून आल्यानंतर 1 तास 27 मिनटं स्विमिंग केलं आणि त्याच्यानंतर आल्यानंतर कपडे चेंज करून सायकलिंगचे कपडे चढून त्याच्यानंतर आम्ही सायकलिंग चालू केली. आणि सायकलिंगमध्ये मी माझा बराचसा टायमिंग वाचवला, म्हणजे जो 4 तास वगैरे लागतात ते मी 3.5 तासामध्ये 90 किलोमीटर सायकलिंग फिनिश केली.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर लगेचच ह्याला गेलो आपला रनिंगला. रनिंग आम्हाला दुपारी 12 वाजता बरोबर आली रनिंग. दुपारी भर उन्हातनं आम्ही, कडक ऊन होतं तिथे आणि त्या कडक उन्हातनं आम्ही सर्वच स्पर्धक धावत होतो आणि ते मला वाटते 2 तास 41 मिनिटामध्ये माझं रनिंग संपवलं आणि ओव्हरऑल सगळं टायमिंग माझं 7 तास 46 मिनिटात टोटल स्पर्धा मी संपवली.
अच्छा. मगाशी तुम्ही जो एक अनुभव सांगितलात की तुमच्या सायकलचा झालेला ब्लास्ट आणि तुम्ही जे सायकलचा टायर बदललात, जेव्हा तुम्ही सायकलिंग स्पर्धेमध्ये सुरू केलं, एक मनामध्ये कुठेतरी आपल्या मनात असतं की हे आपल्या सायकलला असं झालंय, मनोधैर्य कसं मिळवलं?
हां हां. मनोधैर्य जो मिळवण्याचा तो सांगितलं, त्याच्या सायकलचा टायर बसवल्यानंतर माझं मनोधैर्य आधीच वाढला की हे आता काही होऊ शकत नाही, आपण स्पर्धा ही आरामात पूर्ण होऊ शकतं.
<chuckles> अच्छा.
पण ते डोक्यात होतं की हा नसता माझ्याबरोबर तर मला प्रॉब्लेम झाला असता आणि मी ती स्पर्धा पूर्ण करू शकलो नसतो.
बरोबर. तुम्ही जे सांगताय की रोज सायकलिंग म्हणजे सराव हा अतिशय महत्त्वाचा असतो, पण कसं असतं आपल्या रोजच्या ज्या रुटीन गोष्टी असतात, आपला नोकरी, धंदा, व्यवसाय, आता तुमचा जो काय व्यवसाय आहे त्याच्यासाठी वेळ देणं, कुटुंबासाठी वेळ देणं आणि त्यातून आपला हा छंद किंवा जी आपली पॅशन आहे ह्याच्यासाठी वेळ काढणं, कशा पद्धतीने हे सगळं मॅनेज करता?
येस. हां. हां, मुळात कसं मी पहिल्यांदाच बोललो होतो तुम्हाला की आवड असेल तर सवड बरोबर काढतो आणि मी त्याच पद्धतीने करतो. आता ह्या माझा रुटीन जो असतो ते तुम्हाला सांगतो की मी सकाळी 5 वाजता उठतोच उठतो. सकाळी 5 वाजता उठतो, 5:30ला मी सायकलवर बसलेलो असतो.
बरं.
5:30ला सायकलीवर बसतो. त्याच्यानंतर 2 तास सायकलिंग म्हणजे 50 किलोमीटर 2 तासामध्ये आमचं बऱ्यापैकी कव्हर होतं.
2 तास सायकलिंग करतो, 50 किलोमीटर सायकलिंग करतो, त्याच्यानंतर घरी येतो, बाकीचे अंघोळ वगैरे करायचे आणि आपल्या धंद्याला निघून जायचं. हा माझा दिवसाचा रोजचा हे असतो, दैनंदिन दिवसाचा कार्यक्रम असतो.
हं, हं. अच्छा.
त्याच्यामुळे तिथं मला कुठे बाधाच येत नाही, कारण मी माझं ठरवलेलं आहे की आपण जे काय स्वतःच्या शरीरासाठी आणि मुळात स्पर्धा ह्या गोष्टी लांबच्या राहिल्या, परंतु सायकलिंगमुळे तुमचं शरीर देखील फिटनेस चांगलं राहतं. मी सांगतो 3.5 ते 4 वर्ष झाली मी आजार हा मला माहिती नाही. सायकलिंग क्षेत्रात आल्यापासून आजार हा प्रकार माहीत नाही, माझ्यापासून आजार खूप लांब आहे.
हं, हं.
जर का तुमचं शरीर फिट असेल तर ही तुमची खरी संपत्ती आहे जर का, तर त्या हिशोबाने माझं चालू असतं सगळं.
अगदी खरं आहे. अगदी खरं आहे.
हां.
खूप चांगलं सांगितलं तुम्ही आत्ता की सायकलिंग चालू असेल तर म्हणजे एकूणच आपली अशी कुठची ॲक्टिव्हिटी जर सातत्याने चालू असेल तर मला वाटतं आजार लांबच राहील नक्कीच.
चालू असेल. हो हो, 100%. आता माझ्यापासून लांबच आहे आजार, मला आजार हा माहितीच नाही.
<chuckles>
आता तुम्हाला सांगतो ना मॅडम, पावसातनं ज्यावेळेस आम्ही सायकलिंग करतो ना, पावसात सुद्धा आम्ही कधीच दांडी मारत नाही.
बरं.
सकाळी उठलं की सायकलिंग करायची, अक्षरशः आम्ही पावसात पूर्ण भिजतो, साधं सर्दी देखील आम्हाला होत नाही, की त्याच्यामुळे आमची इम्युनिटी जी वाढली आहे ना सायकलिंगमुळे, ती त्याच्यामुळे वाढलेली आहे.
हं.
तेव्हा आजार हा आमच्यापासून खूप लांब आहे आता, खूप लांब आहे.
खरं आहे. म्हणजे तुम्ही जे मगाशी पण सांगितलं की घरचा आहार, रोजचं सायकलिंग हेच तुमच्या संपूर्ण फिट राहण्याचं मला वाटतं हे गमक आहे.
हां. हो हो हो. होय होय होय.
सायकलिंग करताना तुम्ही मगासपासून सांगताय की तुमच्याबरोबर अनेक जण असतात, त्यांचा गुरु म्हणून, मित्र म्हणून खूप चांगला तुम्हाला त्याचा फायदा झालेला आहे.
हो हो. हो हो.
तर तुम्ही हे सगळेजण मिळून एकत्र सायकलिंगला जाता?
होय, आम्ही सगळेजण मिळून आम्ही एकत्र सायकलिंगला जातो. बऱ्यापैकी काय करतो, सकाळी उठल्यानंतर आमचा प्रत्येकाचा एकमेकाला फोन असतो, उठलास का, किती वाजता बाहेर पडायचं आहे, असं सगळ्यांचा. आणि एक 5-6 जणांचा ग्रुप तयार होतो आणि 5-6 जणांचा ग्रुप तयार झाल्यानंतर आमचा रूट ठरतो की कुठे जायचं म्हणून, आणि मग कुठल्या रूटला जायचं.
हं. बरं.
कधी असं समजा ठरलं की सावर्ड्यामध्ये जायचं, सावर्ड्यातनं आसुर्डा आणि आसुर्डा रिटर्न केलात की 50 किलोमीटर आमच्या गावापर्यंत होतो, खेरडी ह्या गावापर्यंत 50 किलोमीटर रिटर्न होतं.
हं. हं, हं.
मग असं आमचे रूट ठरतात आणि ते आम्ही एकत्र होऊनच जातो, सगळ्या बऱ्यापैकी सगळे एकत्र होऊन जातो. दुसरी गोष्ट आम्ही काय करतो की लोकांना प्रोत्साहन करण्यासाठी ग्रुपच्या वतीने आम्ही एक सायक्लोथॉनचं आयोजन करतो, 25 डिसेंबरला असता, आणि ते सायक्लोथॉनचं आम्ही आयोजन करतो आणि त्याच्यामध्ये चिपळूण तालुक्यातली लोकं बरेचसे जवळजवळ 200-250 लोकांचा सहभाग होतो आणि तो एक दिवसाचा म्हणजे जेणेकरून सायकलिंगचा प्रसार व्हावा या माध्यमातून तो हिशोबाने आम्ही ते सगळं करतो आणि ते कायम आमचं ग्रुपच्या माध्यमातून केलं जातं.
बरं. हं, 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 हं. खरं आहे. हं, हं, हं. जेव्हा सायकलिंग तुम्ही करता, बाय रोड जाता, तर कधी म्हणजे आपली सुरक्षा, सायकलची सुरक्षा यासाठी काय काळजी घेता?
हो. हां. हां, आता स्वतःच्या सुरक्षेसाठी आमच्या म्हणजे डोक्यामध्ये हेल्मेट असतं, त्याच्या पायामध्ये शूज असतं, जे सायकलिंग चालवताना जे सेफ्टीचे हे लागतं ते साधन लागतं ते सगळे आम्ही परिधान करतो आणि त्याच्यानंतरच सायकलिंगला बाहेर पडतो.
हं, हं.
आणि राहिला विषय, ज्यावेळेस प्रॅक्टिस करतो तेव्हा रेसिंगचा विषयच नव्हतो, तर आमच्या आपल्या एक साईडनं आमची सायकलिंग चालू असते. आगाऊपणा जो म्हणतो तसा काही विषय होत नाही, एक लिमिट स्पीडमध्ये आमचं सायकलिंग चालू असतं.
हं, हं. म्हणजे वाहतुकीला सुद्धा अडथळा येऊ द्यायचा नाही.
नाही, आम्ही मोठी गाडी आली की आम्ही स्वतः साईडलाच होतो, बाबा तू जा पुढे, तू निघून जा पुढे.
बरोबर आहे. <chuckles>
जे आम्ही जे 25 तारखेला जे सायक्लोथॉन घेतो त्याच्यासाठी आम्ही एक महिनाभर आमचं त्याचं पूर्ण ॲड असते की बाबा सगळ्यांनी याच्यामध्ये हे व्हा, रजिस्ट्रेशनचा आम्ही एक लिंक तयार करतो, रजिस्ट्रेशनची पाठवतो आणि त्याच्या माध्यमातून हे सगळं केलं जातं.
हं,
आणि 250 ते 200 लोकांचा सहभाग असतोच त्याच्यामध्ये.
अच्छा.
आणि त्याच्यामध्ये दुसरी गोष्ट, आमच्या क्लबच्या माध्यमातून एक अजून मोठा इव्हेंट असा आहे की किंग ऑफ कुंभारली म्हणून आम्ही एक मोठा इव्हेंट घेतो की तो नॅशनल लेवलचा आहे.
बर. अच्छा.
त्याच्यामध्ये वैशिष्ट्य म्हणजे बाहेरच्या देशातली लोकं आपल्या ह्या इव्हेंटमध्ये भाग घेतात.
बर बर.
मग ते त्याच्यामध्ये कसं 29 किलोमीटरची ती रेस असते, त्यापैकी 12 किलोमीटर हा कुंभारली घाट चढायचा असतो, घाट चढायचा.
अच्छा.
आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 550 ते 600 लोकं स्पर्धक भाग घेतात आणि आपण ते 4 टप्प्यामध्ये असतं. त्याच्यामध्ये एक open category, master category, woman category, woman master अशा 4 कॅटेगरीमध्ये आपण ह्या स्पर्धा घेतो.
अच्छा. अच्छा.
आणि ती स्पर्धा ऑल इंडियात तर फेमस आहे आणि बाहेरच्या देशामध्ये देखील ही फेमस आहे आणि ही मोठी स्पर्धा आहे आपली किंग ऑफ कुंभारली.
अरे वा. बरं बरं. अच्छा, म्हणजे बाहेरच्या देशातून सुद्धा स्पर्धक येतात.
हां, येतात बाहेरच्या देशातनं. गेल्या वर्षी पण 2 आले होते आणि त्याच्या 2-3 जणांनी भाग घेतला होता आणि त्याच्या आदल्या वर्षी 4 जणांनी भाग घेतला होता.
अच्छा. त्यांचा काय अनुभव होता इथे येऊन?
हा, त्यांचा अनुभव आता ते बोलताना बोलले होते की हे तुमचं जे काय ऑर्गनाईज करता ते खूप चांगल्या पद्धतीचं असतं. आणि ते जिम ॲडम्स म्हणून नाव आहे त्यांचं, तो थर्ड रँक काढून बक्षीस घेऊन गेला होता इथनं, आपल्या इथनं.
अच्छा. अरे वा, खूप चांगला उपक्रम आहे तुमचा हा.
हां, हो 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 हो.
महिलांचा आणि लहान मुलांचा शाळेतल्या विशेष करून सहभाग असतो का?
महिलांचा खूप चांगला समावेश आहे.
हं.
डॉक्टर मनीषा वाघमारे म्हणून आहेत, त्या आमच्या आता चिपळूण सायकलिंग क्लबच्या ह्या स्ट्रॉंग रायडर आहेत.
हं, हं.
आता 4200 किलोमीटर कधी सायकलिंग केलं, गिनीज वर्ल्ड बुकमध्ये त्यांचं नाव झालेलं आहे.
हो, हो. हो.
त्याच्यानंतर आमच्याकडे तारे मॅडम म्हणून आहेत, एक चांगल्या रायडर आहेत त्या पण.
हं. अच्छा.
त्यानंतर ज्योती परांजपे म्हणून मॅडम आहेत, निशा आंबेकर मॅडम माझ्याबरोबर आता त्या रिले आयर्नमॅन त्यांनी केलेलं आहे.
बर.
खूप अशा नाव घ्यायला गेलं तर भरून, म्हणजे माझी मिसेस स्वतः आहे की ती कधीच्यामध्ये सायकलिंग करते ना असं नाही.
बर. अरे वा.
अशा बऱ्याचशा महिला आहेत की त्यांचा आमच्या क्लबमध्ये महिलांचा जास्त सहभाग असतो आणि प्रत्येक इव्हेंटमध्ये त्यांचा सहभाग असतो.
हं. अच्छा.
त्याच्यानंतर आम्ही 15 ऑगस्ट असेल, 26 जानेवारी असेल तर आमची एक रॅली असते त्याच्या संदर्भात, किंवा वृक्षारोपणचा दिवस असतं त्या दिवशी आमचं एक वृक्षारोपण आमची रॅली असते आणि आम्ही त्या माध्यमातून ते पण केलं जातं आमच्याकडनं.
हं, हं. खूप छान.
हां.
सर, आता अगदी मुलाखतीच्या अखेरीला आपण आलो आहेत, तर जाता जाता काय सांगाल?
जाता जाता मी लोकांना एकच सल्ला देईन की आजकाल जास्त मोबाईलचा युग चालू आहे. त्या मोबाईलमधनं थोडंसं बाहेर पडून, गरजेपुरतं नक्कीच तुम्ही मोबाईल वापरा, त्याच्यातनं थोडंसं बाहेर पडून तुम्ही स्वतःच्या शरीराकडे लक्ष देण्यासाठी, म्हणजे शरीर तुमचं कसं फिट राहील त्याच्यासाठी तुम्ही कोणताही व्यायाम करा.
अगदी खरं आहे.
मी असं म्हणणार नाही की आज मी सायकलपटू आहे म्हणून मी सायकलनीच तुम्ही व्यायाम करा, नाही. मग तुम्ही कबड्डी खेळा, तुम्ही रनिंग करा, तुम्ही स्विमिंग करा, तुम्ही सायकलिंग करा. ह्या कोणत्याही ॲक्टिव्हिटीजमधले कोणतीही ॲक्टिव्हिटी निवडा आणि तुम्ही ते सातत्यपूर्वक करा. किंवा योगा आहे, योगासारखा योगा करा की नक्कीच तुम्हाला तुमचं शरीर फिट राहील. कोणत्याही डॉक्टरकडे आपण ज्यावेळी आजारी पडतो त्यावेळेस तो जातो, त्यावेळेस डॉक्टर आपल्याला काय सल्ला देतो चांगला, की तुम्ही काहीतरी व्यायाम करा.
बरोबर आहे.
आपण व्यायाम स्वतः केलं की ते बरोबर आपोआप आपल्याला दवाखान्यात जाण्याची वेळ येते. तर माझा एकच सल्ला आहे की लोकांनी की नित्यनियमित तुम्ही व्यायाम करा, कोणताही व्यायाम असो ते तुम्ही करा आणि तुमचं आरोग्य सांभाळा, एवढंच माझं तुम्हाला म्हणणं आहे.
बरोबर आहे.
आहार जे आहे, कुठे गेलो की काहीतरी खा हे न करता तुम्ही 3 टाईम तुमचे फिक्स करा. सकाळी तुमचा एक नाश्त्याचा वेळ ठेवा, दुपारी तुमचं जेवणाचा वेळ फिक्स करा 1 वाजता, आणि रात्री 9च्या आत तुम्ही जेवा. मी 9च्या आत जेवतो म्हणून मी 9च्या आत सांगतो, कारण खरं तर 7 वाजताच जेवलं पाहिजे. आणि इतरमधलं जे काय खातो मतलब बाहेरचं ते बंद करा आणि घरचं जास्त खाल्लं तर ते पौष्टिक असतं, ते घरचं खा हा मी सल्ला देईन फक्त बस.
बरोबर आहे.
हां, आणि बऱ्यापैकी गोड असतं ते टाळलं तर अजून चांगलं, की गोडमुळे आपलं वजन वाढतं.
खरं आहे, खरं आहे.
हां.
अगदी खरं आहे सर, तुम्ही म्हणालात ते की रोज सातत्याने एखादा व्यायाम, सात्विक आणि घरचा आहार हे जर असेल तर, आणि अर्थातच तुम्ही मगाशी जे म्हणालात तसं की आवड असेल तर सवड काढायला नक्की जमतं.
हो. हं. हो, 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 हो.
तर अशा पद्धतीने आपण गेलो तर या आजच्या धावपळीच्या युगात सुद्धा आपण तंदुरुस्त तर राहूच शकतो आणि शिवाय जेव्हा शरीर तंदुरुस्त असतं तेव्हा अर्थात आपलं मनसुद्धा प्रसन्न असतं आणि जेव्हा मन प्रसन्न असेल तेव्हा आपण कुठलंही काम किंवा कुठचीही अशी एखादी स्पर्धा असेल किंवा एखादं चांगलं काम असेल तर ते अधिक जोमाने आणि चांगलं करू शकतो.
बरोबर. हो.
सर, तुम्ही इथे आलात आणि खूप छान संवाद साधलात श्रोत्यांशी, त्याबद्दल आकाशवाणीतर्फे आणि सर्व श्रोत्यांतर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद.